तर काय सांगाल, पोलिसांनी पीटा अंतर्गत कारवाई केलेली आहे, त्यामध्ये बांगलादेशी तरुणी असल्याचं सांगण्यात येते. नक्की काय घटना आहे, या काय तपास?
काल जळगावचं AHTU unit एक राईड केलेला आहे. हॉटेल तारा म्हणून MIDC जळगावमध्ये आहे. त्या हॉटेलमध्ये आमचं एक पंटर तयार करून तिथं पाठवण्यात आलेलं आहे. त्या कारवाईमध्ये आम्ही 3 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. 3 आरोपींचं नाव आहे योगेश देवरे, राज तायडे, मंगेश सोमवंशी असं 3 आरोपी आहे. आणि या कारवाईमध्ये 3 महिलांना, 3 विक्टिम्सला आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. त्याच्या 3 विक्टिम्सपैकी 2 बांगलादेशी म्हणून निष्पन्न होत आहेत आणि एक महिला, अजून एक महिला आहे. हे 2 त्या महिलांचं पण काही नेमका कुठला आहे याचं व्हेरीफाय करणं चालू आहे. आणि हे दोन्ही बांगलादेशी निष्पन्न झालं, त्यांच्या पासपोर्ट ॲक्ट अनुसार आम्ही कारवाई करणं चालू आहे.
सर, हे बांगलादेशी असल्याचं नेमकं त्यांच्याकडे काही कागदपत्र मिळाले?
नाही, ते स्वतःहून कबुली देण्यात आलेलं आहे.
त्यांना बांगलादेश पाठवलं जाणार आहे? पुढे काय कारवाई?
बरोबर आहे. प्रोसिजर पूर्ण फॉलो करून कोर्टाचं परमिशन घ्यावं लागतं. एकदा ऑफेन्स रजिस्टर झाल्यानंतर त्याच्यानंतर डिपोर्टेशनचा कारवाई करणार.